Kojagiri Purnimechi अमृतरात्र, Ya Rashivar Honar सुखसंपत्तीचा वर्षाव. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चंद्रप्रकाशात नाहलेली रात्र, आकाशभर पसरलेलं निर्मळ चांदणं आणि प्रत्येक घराघरात दुधाचा उकळत्या भांड्यातला सुवास, हे दृश्य मनाला भारावून टाकतं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त एक सण नाही, तर तो आहे आशेचा, श्रद्धेचा आणि अमृत संपत्तीचा उत्सव. या दिवशी चंद्रप्रकाशातलं दूध पिणं म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांचं शुद्धीकरण मानलं जातं. पण याहीपेक्षा मोठं गुपित आहे की या रात्री काही निवडक राशींवर चंद्रदेव आणि लक्ष्मी मातेची कृपा अमृत वर्षावासारखी बरसते. ज्यांचं आयुष्य आजवर अंधाराने भरलं होतं, ज्यांनी केवळ संघर्ष, दुःख आणि अश्रू पाहिले, त्यांच्यासाठी ही रात्र नशिबाचा नवा दरवाजा उघडणारी ठरणार आहे. कारण कोजागिरी पौर्णिमेच्या या पवित्र क्षणी काही राशींवर खरोखरच सुखसंपत्तीचा अमाप वर्षाव होणार आहे. मेष. मेष राशीच्या लोकांसाठी ही रात्र आयुष्य बदलणारी ठरणार आहे. अनेक दिवसांपासून चाललेली धावपळ, मनातल्या चिंता आणि आर्थिक अडचणी यांचा अंत दिसू लागेल. कोजागिरी पौर्णिमेच्या अमृत प्रकाशात तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून येतील. घरात सुख, नवी खरेदी आणि पैशांचा ओघ सुरू होईल. कुटुंबातला तणाव कमी होईल आणि नातेसंबंधात गोडवा निर्माण होईल. चंद्रकिरणांसारखं स्वच्छ नशीब तुमच्यावर बरसणार आहे. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांच्या मनातले ओझे या पौर्णिमेला हलकं होईल. ज्यांनी नेहमी मेहनत केली पण त्याचा हवं तसं फळ मिळालं नाही, त्यांच्यासाठी हा काळ खरा सोन्याचा ठरेल. घरात नवी मालमत्ता, वाहन किंवा दागिने खरेदीची संधी येईल. धंदा, नोकरी किंवा व्यवसायात अचानक भाग्याचे दारे उघडतील. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या हाती लक्ष्मीचं वरदान येणार आहे. सिंह. सिंह राशीच्या लोकांवर Kojagiri Purnimechi ही रात्र अद्भुत चमत्कार घेऊन येईल. आत्मविश्वास वाढेल, लोकांमध्ये मान सन्मान मिळेल आणि तुमच्या बोलण्याला वजन येईल. जे अडथळे खूप दिवसांपासून डोक्यावर होते ते अचानक दूर होतील. नोकरीतील बढती, व्यवसायातील नवा करार किंवा घरातील मोठा निर्णय, सर्व काही तुमच्या बाजूने होईल. चंद्रदेव तुमचं भाग्य अशा प्रकाशात उजळवतील की आयुष्यभर तुम्हाला हा क्षण विसरता येणार नाही. कन्या राशीच्या लोकांसाठी ही रात्र म्हणजे संघर्ष संपण्याची वेळ. अनेक दिवसांपासून कुटुंबात चाललेले वाद, मनातली खंत आणि अपूर्ण स्वप्न यांचा शेवट या पौर्णिमेने घडवून आणेल.
आई, वडील, कुटुंबीय आणि मित्रांकडून साथ मिळेल. जे नातं तुटलेलं होतं ते पुन्हा जुळेल. आर्थिकदृष्ट्याही धनलाभ होईल आणि घरात सुखसंपत्तीचा ओघ येईल. चंद्रकिरणांसारखा शांतीचा प्रकाश तुमच्या घरभर पसरून जाईल. कुंभ राशीच्या लोकांना ही पौर्णिमा म्हणजे देवाचं वरदान वाटेल. मनातील अस्थिरता, बेचैनी आणि निराशा दूर होईल. अचानक आलेली संधी तुमच्या हातात सोनं करेल. घरातील आजारी व्यक्तीला बरं वाटेल आणि तुम्हाला आयुष्याबद्दल नवी ऊर्जा मिळेल. व्यवसायात, नोकरीत किंवा शिक्षणात मोठं यश मिळेल. सर्वात मोठं म्हणजे तुमच्या मेहनतीला आता खरं फळ मिळणार आहे. ही पौर्णिमा आपल्याला शिकवते की अंधार कितीही दाटला तरी प्रकाश येतोच. जसं चंद्रप्रकाश अंधाराला दूर करतो, तसं या रात्री आपलं जीवनही नवं उजाड पाहणार आहे. ज्यांचं आयुष्य आजवर दुःखाने व्यापलेलं होतं, त्यांच्यासाठी हा काळ आनंदाची नवी सुरुवात आहे. आजची ही रात्र आहे अमृताची, श्रद्धेची आणि प्रेमाची. या रात्री दूध पिताना देवाला मनापासून प्रार्थना करा की देवा, आमच्या घरातून दुःखाचा अंधार दूर कर आणि सुखसंपत्तीचा प्रकाश दे. विश्वास ठेवा, ही प्रार्थना ऐकलीच जाईल. माणूस कितीही थकलाय, कितीही हरलाय, तरी देवाचा आशीर्वाद आणि नशिबाचा योग्य क्षण त्याचं आयुष्य बदलू शकतो. Kojagiri Purnimechi ही अमृतरात्र तशीच आहे. काही निवडक राशींवर सुखसंपत्तीचा वर्षाव होणार आहे, पण ही रात्र प्रत्येकासाठी आशेचा किरण घेऊन आलेली आहे. चंद्रप्रकाशात नहालेली ही रात्र तुमच्या जीवनात नव्या आनंदाचं, सुखाचं आणि समृद्धीचं दार उघडो, हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.